हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आपल्या ब्लॉगची सुरुवात आज अशी काय झालेली आहे, म्हणजे मी किचन क्लिनिंग करत होती तर लक्षात आलं, म्हटलं चल स्वरा व्हिडिओ बनवायला सुरुवात कर. म्हटलं मी माझी कामं करते आणि तू मला थोडीफार मदत कर, तर व्हिडिओ पण बनव आणि इकडे माझ्याबरोबर थोडीफार मला मदत पण कर. मग म्हटलं चला आम्ही दोघी मायलेकी आता कामाला लागलो आहोत. आणि बरं, तुमची कुठपर्यंत तयारी झाली आहे हे मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर बघा, हे रात्री मी सगळे डब्बे आहेत ना सगळे खाली केले, पहिला पेपरमध्ये वगैरे सगळं काढून ठेवलं आणि मग छान स्वच्छ डब्बे घासले, छान त्यांना सुकवलं, छान पुसून घेतलं आणि आता सगळे डब्बे आहेत ना सगळे भरून घेते मी. कारण की धना पावडर, जिरा पावडर जर तुम्हाला समजत नसेल ना की कुठली धना पावडर आहे कुठली जिरा पावडर आहे, तर त्याच्यामध्ये ना मी काय करते, जे डीमार्टमध्ये वगैरे आणते ना तर त्याच्यावरती खाली लेबल त्यांचं नाव लिहिलेलं असतं ना, ते ते थोडंफार कापायचं आणि त्या डब्यांमध्ये टाकायचं, म्हणजे आपण कन्फ्यूज होत नाही, आपल्याला पटकन ज्या वस्तू पाहिजे असतात ना त्या आपल्याला मिळून जातात. तर हे चहा पावडर वगैरे मला सगळं खाली करायचं होतं, ते ते सगळं खाली केलं. आणि हे बघा, हे पण छान मोठे मोठे डब्बे होते माझ्याकडे, ते पण छान घासून पुसून घेतले. आणि आता हे मी फराळासाठी सगळं घेऊन आली आहे, बनवायचं आहे, खूप आवडतं मला असं फराळ वगैरे बनवायला. तर म्हटलं चला अनारसेचं पीठ पण आणलं आहे, दाखवेल तुमच्याबरोबर, नक्कीच शेअर करेल, जे काय माझ्याने जमेल तसं नक्कीच तुम्हाला मी दाखवेल कसं काय बनवणार आहे. तर सुरुवात ही आपली आता ही पहिला फटाक्यांची झाली, फटाके, रांगोळी आणि थोडंफार कपडे वगैरे मुलांना घ्यायचं होते ते पण घेऊन टाकले. कारण की सहसा आहे ना मुलांनी ऑनलाईनच असं जास्त मागवलं आहेत, बाहेरून वगैरे असे काही जास्त घेतले नाही आहेत, जास्त करून ऑनलाईनच ऑफर वगैरे आता किती आलेल्या ना, तर त्याच्यातूनच त्या लोकांनी मागवलं आहे. आणि बघा इथे माझे हे छान डब्बे घासून पुसून भरून झालेले आहेत. आणि आता इथे मी आली आहे किचनमध्ये सेट करण्यासाठी. तर इथे असे वरतीच ठेवते मी, मला ते बरं पडतं, पटकन आपल्याला डोळ्यासमोर दिसतं पण, आणि आपल्याला जे काय पाहिजे ना ते आपल्याला काढून घेता येतं लगेच. जर आतमध्ये असेल ना डब्बे तर मग ते परत काढा, घाला, ठेवा, खरंच खूप कंटाळा येतो आणि आपली खरंच खूप घाई असते, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी करायला जीवावर येतं, माझ्या तर खरंच जीवावर येतं. त्याच्यामुळे मी हे सगळे असे वरतीच काढून ठेवलेत डब्बे, भले ते घासायला पुसायला लागतात आपल्याला सारखे सारखे, पण ठीक आहे, चालतंय, आपल्याला थोडंफार मेहनत तर करावीच लागते आणि आपला हात असतोच सारखा सारखा. हे बघा इकडे पण मला छान अशी जागा आहे, पण मी हे सगळं आता चेंज करते आहे, थोडंफार विचार केला आहे की आहे ना आपण आहे ना ही वस्तू आहे ना सिलेंडरच्या इकडे आहे ना मी असं भांड्यांचं वगैरे सगळं ठेवलं आहेत, म्हणजे मोठी मोठी कढाई वगैरे जे काय असतं ना ते सगळं मी सिलेंडरच्या इकडे ठेवलेलं. हे बघा इकडे मी स्वराला सांगितलं हे सगळं काढायला. तर आहे ना हे जे मी इथे ठेवलं होतं ना तर एक वस्तू काढायला गेली ना तर ते सगळं खाली पडत होतं आणि त्याच्यामुळे तो द दरवाजा व्यवस्थित लागत नव्हता. तर मी हा विचार केला की ह्या साईडला जे रेशनचं सामान वगैरे ठेवलं आहे ना तर ते असे बॉक्समध्ये ठेवले आहेत ना मी, ते बॉक्समध्ये काढायला व्यवस्थित पडतात. तर मी म्हटलं ते सिलेंडरच्या इकडे ठेवूया आणि हे जे डब्बे वगैरे आहेत म्हणजे माझ्या कढाई वगैरे टोपं वगैरे जी आहेत ना ती आपण ह्या साईडला ठेवूया. म्हटलं चला बघूया, थोडंफार आपलंच आहे, आपण जसं पाहिजे तसं आपण चेंज करू शकतो, कधी ह्या साईडला कधी त्या साईडला. आणि मला खरंच असं आवडतं की थोडंफार चेंजेस करत राहिलं ना तर थोडंसं आपलं माइंड पण फ्रेश राहतं आणि ती जागा बघून पण थोडं बरं वाटतं, हां चल बाबा थोडंसं चेंज झालं आहे म्हणून. तर बघा इकडे हे डब्बे वगैरे असे खाली ठेवते आहे, सगळं साफ केलं आणि सगळं पुसून वगैरे झाडू बिडू मारून घेतला आणि सगळे डब्बे असे व्यवस्थित भरून ठेवले आहेत. तर तुमची कुठपर्यंत तयारी झाली परत एकदा विचारते आहे तर नक्कीच सांगा. बघा किती छान झालं आहे ना आणि सेट झालं सगळं, मागे व्यवस्थित गेलं आणि ड दरवाजे वगैरे पण छान बंद झाले. आणि बघा ह्या साईडला सिलेंडरच्या इकडे भरपूर सारी आता जागा उरली आहे मला. तर मी इथे विचार केला आहे की जे आपलं रेशन एक्स्ट्राचं असतं म्हणजे आपल्या डब्यांमध्ये वरती मी ठेवलेच आहे, पण जे एक्स्ट्राचं असतं ना ते सामान म्हटलं इकडे ठेवूया. आणि हे बघा कांदे बटाटे मी असे ह्या साईडला ठेवलेत आणि ह्या पद्धतीने मी व्यवस्थित असं सेट करून ठेवलेलं आहे. तर कसं वाटलं माझं हे थोडंफार क्लिनिंगचं तुम्हाला दाखवलेलं. आणि हो, जे मी भांडी काढत होती ना तर त्यातल्या खूप साऱ्या भांड्या मला नको होत्या. म्हणजे मला असं वाटत होतं की हे जर आज आज आपण आता साफ करतोय तर हे आपण काढलं ना तर खरंच खूप जरा बरं होईल आणि थोडंसं काम म्हणजे आपलं जे काय जागा आहे ना ती तेवढी आपल्याला वाचेल भरपूर सारी. कारण की ह्या खूप अगदी म्हणजे बोलतात ना मला ह्या यूजच नव्हत्या गोष्टी, त्या मी उगाच ठेवल्या होत्या. तर दिवाळी असते ना, साफसफाई करायची असते ना, तर म्हणून ह्या गोष्टी मी आता काढल्या आणि मी म्हटलं पहिला चला म्हटलं आपण ह्या गोष्टी विकून येऊया, म्हणजे नको आहेत त्या गोष्टी ठेवून काहीच फायदा नाही आहे, म्हणून ह्या देऊन आली मी. बघा त्यांनी छान वजन वगैरे करून. आणि बघा जे काय पैसे होते ना त्या पैशामध्ये आहेत ना मी ते पैसे वेस्ट नाही घालवले, म्हणजे आपल्या बायकांचं कामच आहे हे. तर मला ना एक्झॉस्ट फॅन माझा खराब झाला होता, तर त्याला म्हटलं त्या पैशामध्ये मला एक्झॉस्ट फॅन दे आणि एक्झॉस्ट फॅन तो घेऊन आला. आणि मी म्हटलं चल एक्झॉस्ट फॅन आला ना बरं झालं म्हटलं, आता त्या तो आता तो फिटिंग करतो एक्झॉस्ट फॅन. तर बघा आपला एक्झॉस्ट फॅन पण लावून झालेला आहे, बरोबर की नाही. थोडंफार आपण पण थोडंसं डोकं लावलं ना तर सगळ्या गोष्टी बरोबर होतात. आणि का पैसे वेस्ट घालवायचे, भांड्या तर आपल्याकडे भरपूर साऱ्या आहेत. तर मी विचार केला की त्याच्या बदली आपल्याला एक्झॉस्ट फॅन येईल, आपण एक्झॉस्ट फॅन घेऊया. मग तो आला आणि त्याने छान एक्झॉस्ट फॅनची फिटिंग वगैरे केली आणि खरंच खूप छान आहे, मस्त आहे. आणि हो, आहोंनी आहे ना मला त्या दिवशी हे फ्लिपकार्टवरती आहेत ना कुकरची ऑफर चालू होती, तर मला तीन कुकर घेऊन दिले आहेत. एक एक लिटरचा आहे, एक तीन लिटरचा आणि एक पाच लिटरचा आहे. तर बघा हे असे तीन कुकर होते. तर तो आलेला ना त्याच्याकडून मी हे सगळं फिटिंग करून घेतलं. तर हे तुम्हाला मी तेव्हाच दाखवते आहे. म्हटलं हे बघा हे छान कुकर आहेत आमचे. तर बघूया, अजून काय मी यूज केला नाही आहे, त्याला वापरलं नाही आहे. जेव्हा वापरेल ना तर मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेल की कसे आहेत कुकर आणि कसा त्याचा रिव्ह्यू आहे म्हणून, तर मी नक्कीच तुम्हाला दाखवेल. बघा हा छोटासा व्हिडिओ होता, आवडला तर नक्की लाईक करा. सर्वांना बाय.